Pune येथील गोकुळनगर पठार या स्कूलमध्ये घेण्यात आला आयुष्यमान भारत योजनेचा कॅम्प. आयुष्यमान भारत व प्रधानमंत्री आयुष्यमान आरोग्य योजना कॅम्प पुणे येथे घेण्यात आला. यावेळी मनपा आरोग्य वरिष्ठ अधिकारी डॉक्टर अरुणा तारडे यांच्या वतीने व अध्यक्षतेखाली आणि यशवंत एज्युकेशन सोशल फाउंडेशन गोकुळनगर पठार या स्कूलमध्ये संस्थापिका सौ नीलम नारायण डोळसकर यांच्या सहकार्याने आयुष्यमान भारत योजनेचा कॅम्प घेण्यात आला. या योजनेचा लाभ 5 लाख रुपयापर्यंत सर्वसामान्य गरिबांना झाला आहे. यामध्ये 1356 उपचार व शस्त्रक्रिया असून 5 लाख रुपयाचा आरोग्य संरक्षण आहे. 2300पेक्षा जास्त खाजगी रुग्णालय व शासकीय रुग्णालयामध्ये या योजनेचा लाभ होईल अशा पद्धतीचे सर्वसामान्य लोकांसाठी व गोरगरिबासाठी सदरचे आयुष्यमान कार्ड योजना राबविण्यात आले. आयुष्यमान कार्ड, इश्रम कार्ड, आभा कार्ड काढून देण्यात आले. महानगरपालिकेच्या सहकार्याने योजनेचा लाभ झाला. याआधी पण वरिष्ठ अधिकारी अरुणा तारडे यांच्या अध्यक्षतेखाली व सहकार्याने वारजे क्षेत्रीय कार्यालय अंतर्गत सौ नीलम डोळसकर यांच्या सहकार्याने एकत्र येऊन सदरची वेगवेगळ्या आरोग्य योजना राबविण्यात आल्या. संस्थापिका नीलम डोळसकर तसेच या संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट रामचंद्र कर्डिले यांनी नियोजन केले व या योजनेची माहिती दिली. समाजाला या योजनेचे महत्त्व पटवून दिले. यामुळे या योजना लोकांच्या घराघरात पोचल्या असून त्याचा लाभ संस्थेमार्फत अनेक लोकांना आयुष्यमान योजनेचा लाभ घेता आला. आयुष्यमान कार्ड 90, इश्रम कार्ड 90, आभा कार्ड 50 असे एकूण 230 लोकांना या कॅम्पमध्ये कार्ड मिळाले. सौ नीलम डोळसकर नेहमी जनसामान्याच्या आरोग्याच्यासाठी लोकांना सहकार्य करत आहेत. यामुळे या भागातील नागरिकांनी फार मोठ्या प्रमाणावर सहकार्य करून हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. यावेळी उपस्थित मनपा अजिंक्य किरीट सर, ॲडव्होकेट रामचंद्र कर्डिले, नीलम डोळसकर, सेजल भंडारे, शुभम डोळसकर, स्वप्नील पाटील, मयूर डोळसकर, बारटक्के हॉस्पिटलचे सिस्टर मोहिनी कांबळे व आशा वर्कर शीतल सुरवसे, प्रियंका बोरकर, प्रिया जाधव, शारदा कडबाने, शिल्पा जाधव व या परिसरातील सर्व नागरिक आणि आयुष्यमान कार्ड काढून घेणारे महानगरपालिकेचे सर व मॅडम आपल्या येथील सर्व गोरगरिबासाठी ही योजना राबवल्याबद्दल महानगरपालिकेचे डॉक्टर अरुणा तारडे मॅडमचे मनापासून आभार मानले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.